ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दरवर्षी पावसाळ्यामध्ये अतिवृष्टीच्या कालावधीत मलवाहिन्या चोकअप होऊन रस्त्या रस्त्यावर पाणी तुंबल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे होणारी नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी गुरुवारी सायंकाळी स्वतः मलवाहिन्यांच्या स्वच्छता प्रक्रियेची पाहणी केली. महापालिकेच्या मलनिस्सारण विभागाच्या अंतर्गत मलवाहिन्या व त्यावरील चेंबर्स यामधील गाळ काढणे तसेच चोकअप तक्रारींचे निराकरण करण्याकरिता शासनाकडून प्राप्त झालेली अठरा टनाची एक सक्शन व जेटिंग अँड रिसायकल मशीन आणि मे रेकॉर्डर वॉटर टेक या एजन्सीमार्फत कार्यरत असलेली एकतीस टनाची एक सक्शन व जेटिंग अँड रिसायकल मशीन अशा एकूण दोन सक्शन व जेटिंग अँड रिसायकल मशीन्स महापालिकेकडे कार्यरत असून या मशीन्समार्फत कल्याण पश्चिमेतील संतोषीमाता रोड, एकविरा नगर आणि डोंबिवली पूर्वेतील शिवमंदिर परिसर या ठिकाणी सुरू असलेल्या चोकअप तक्रार निवारण कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. तसेच यावेळी तिथे उपस्थित असलेल्या नागरिकांच्या अडचणी देखील समजावून घेतल्या. यावेळी महापालिकेतील यांत्रिक विभागाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पवार, जनीमनी विभागातील उपअभियंता व इतर कर्मचारी वर्ग तसेच मनसेचे विभाग अध्यक्ष कपिल पवार यांच्यासह इतर सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.